Hi, good morning friends. I hope सगळेजण खूप मजेत असतील. मी सकाळी सकाळी उठले सात वाजता आणि खूप थकले. निघायचं आता ऑफिसला आणि मुलांना स्कूलला सोडायचं आहे. या दोघांना घेऊन खाली आले आणि ह्या बेडवर टाकला. आता हर्षल यांना तयारी करतील आणि मी स्वतः रेडी होईल. सो भेटते लवकरच डायरेक्ट फ्रेश होऊन. सो फायनली मी रेडी झाले होते. पटापट केस विंचरायला सुरुवात केली. माझी सगळी तयारी झाली होती, आंघोळ पाणी मेकअप, फक्त आता हेअर्स करायचं राहिलं होतं. सो इकडे मी छान मस्त रेडी झालेले. तिकडे कियान रियानची मस्ती चालू झालेली, ते पण आता फ्रेश झाले होते आणि त्यांची पण तयारी झाली होती, कारण की हर्षलने त्यांना रेडी केलं होतं.
चला, let's go.
आणि आता इथे बघ ना, कियान रियान एवढा सकाळी सकाळी पण एवढे एनर्जेटिक असतात ना मस्ती करायला. सो आता फायनली मी निघाले आणि आता वाजले होते ऑलमोस्ट आठ होत आहेत, आठ पूर्ण वाजले नव्हते सकाळचे. आणि आता माझी बॅग, माझे स्कू लंच बॅग सगळं ठेवलं कारमध्ये. हर्षल त्या दोघांना मस्त प मस्ती करतायत, पप्पी देत आहेत, पण मी हर्षलला कवर नाही केलं, कारण की त्यांना सकाळी सकाळी व्हिडिओमध्ये नव्हतं यायचं, कारण की ते रेडी नव्हते अजिबात. आणि आता मी निघाली फायनली जायला. आणि आता दोन महिने झाले मला आता गाडी चालवून. सो आता गाडी चालवायचं पण मला तेवढी भीती नाही राहिली नाही. आता मी एकदम प्रो झाली आहे कार चालवायला पण. सो ह्या दोघांना मागे कार सीटमध्ये बसवलं आहे बेल्ट लावून, कारण की दोघं पण बेल्ट नसताना तर काय केलं असतं काय माहिती, पुढे आले असते का काय माझ्या अंगावरती डायरेक्ट. एवढे मस्ती करतात. मी गाडी चालवते पूर्ण माझं ब्लड प्रेशर वाढवत असतं मागून. सो आता मी निघाली. इथून माझा पंधरा मिनटाचा रस्ता आहे कियान रियांच्या स्कूलला, त्यांना तिथे ड्रॉप करते. जसं जसं व्हिडिओ बनवायला मिळेल तसं तसं व्हिडिओ कवर करत जाईल. व्हिडिओ कुठून बघतायत ते नक्की कॉमेंट करून सांगा.
स्कूल जवळ पोहोचली. Are you guys excited? No. <laughs> किती मीन नाही म्हणतात स्कूलला जायचं. चला, हे यांचं ब्लँकेट्स आहे, यांना झोपायला इथे वेळ असतो तेव्हा ते त्यासाठी त्यांचे ग्लासेस, बॉटल, आणि मी यांना घेते आणि स्कूलमध्ये टाकून येते. <laughs> चला, let's go, come. Thank you. चला, बाय बाय. वॉटर बॉटल हे घे. Hi, good morning. Bye Kiyan, bye. चला, आता मी यांना सोडलं दोघांना पण. माझ्या घरापासून मला इथे पंधरा मिनटं लागतात. आता मला पुढे जायचंय चाळीस मिनटं. सो आता मी जी पी एसला ॲड्रेस टाकते आणि निघते.
सो हे जेव्हा मला हायवे पास झाल्यानंतर पंधरा सोळा मिनटं बाकी होते तेव्हा मी एक व्हिडिओ केलेला.
फायनली पोहोचली. एट फिफ्टी वन झाले आता.
आणि आता मी फायनली माझ्या ऑफिसजवळ पोचली होती आणि आता वरती जाते लवकर लवकर, कारण की मला खूप लेट झाले, ट्रॅफिक लागली मला भरपूर.
आता गाडी लॉक करते पहिले, चलते.
सकाळी सकाळी पण एवढा मेकअप करून येते मी न थकता. इकडे माझं ऑफिस आहे, हे माझं ऑफिस आहे. अजून एक गोष्ट सांगायची होती की एवढ्या सकाळी उठून मी मुलांना ड्रॉप करेल कधी स्कूलला आणि ऑफिसला पण जाईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. मी स्वतःला नेहमी कमी समजायची की हे मी करूच नाही शकत बाबा एवढं सगळं एकसाथ, कारण की हे फक्त माझा हजबंडच करू शकणार, मी नाही करू शकणार. आणि आता बघा ते सगळी कामं मी करते. सो स्वतःला कधीच कमी समजायचं नाही की आपण हे नाही करू शकत का ते नाही करू शकत. टाईम आला, रिस्पॉन्सिबिलिटी आली की आपण सगळं काही करू शकतो. माझा पहिला जॉब दहा ते पाच होता, त्यामुळे मी एकदम, आणि तो एकदम सहा मिनिटावर होता घरापासून, तर मी खूप आरामात चालायची. पण आता आता त्या त्यामुळे मला असं कम्फर्ट झोन होता की माझा जॉब पण खूप जवळ आहे, दहाचा टाईम आहे, तर कधी पण उठलं आठला, साडेआठला, नऊला उठलं तरी पण पोचूनच जाईल मी पटकन. पण आता तसं नाही राहिलं. आता माहिती आहे की आपल्याला खूप वेळ लागणार आहे पोचायला, उठा, मुलांना सोडायचं आहे वगैरे. पण आता कियान रियानला सोडायचं काम मला अजून एक आठवडा आहे फक्त, मग त्यांची प्रॉपर स्कूल चालू होईल. ते स्कूलला जाणार आहे आता, अमायराच्या स्कूललाच जाणार आहे, त्यांच्या बहिणीसोबतच जाणार आहे. सो ती चालू होणार आहे बारा बारा ऑगस्टपासून. मग ह्या डे केअरला त्यांचा शेवटचा दिवस सात तारीख असणार आहे. सो तोपर्यंत ते जातील. त्यानंतर मग मला सोडायचं टेन्शन नाही राहणार, मग हर्षलला सोडायचं राहील त्यांना, कारण की स्कूल घराच्या जवळ आहे तिकडे. माझं काम काय आहे पण इथे, माझं काम इथे असं आहे की मी बिलिंग डिपार्टमेंटमध्ये, सो मी ॲज अ बिलिंग ॲनालिस्ट इथे जॉब करते. आणि हा जॉब मला भेटला त्यामुळे मी ऑलरेडी खूप खुश आहे. मी त्या मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की मला जो हवा तसा ड्रॉ जॉब मिळाला आहे, त्यामुळे मी खूप खुश असते इथे काम करताना पण. <laughs> सो मी रिकव्हरीमध्ये, बिलिंग डिपार्टमेंटमध्ये. सो आता सगळं काम समजलं. ऑलमोस्ट दोन महिने झाले मला जॉईन करून, म्हणजे तो व्हिडिओ टाकून बघा मला दोन महिने झाले, पण एवढा टाईम टाईम फास्ट जातो आहे. सो आता ड्रायव्हिंगचं पण टेन्शन नाही राहिलं, आता ते पण चांगलं जमतं आहे, जॉबवरती वर्क पण चांगलं जमतं आहे. चला आता काम करते, कारण की मी एकदा बोलायला लागले ना की बडबडच करत बसते. आता कॉफी वगैरे पिते आणि काम चालू करते. ऑफिस आहे इथे, आता मी कॉफी घेते.
तुम्हाला माहिती का, माझा आणि हेल्थकेअरचा काहीही संबंध नव्हता, पण माझा अचानक इंटरेस्ट आला मागच्या दोन वर्षापासून हेल्थकेअर इंडस्ट्रीमध्ये. आणि मी डॉक्टर ऑफिसमध्ये जॉब पण केला, त्यामुळे माझा इंटरेस्ट अजून वाढला आणि मी डायरेक्ट हेल्थकेअरमध्ये घुसली आणि आता हेल्थकेअरमध्येच मी बिलिंग ॲनालिस्ट झाली. सो अभ्यास माझा होता कॉमर्समधून, बॅचलर इन बिझनेस मॅनेजमेंट, पण मी आता वर्क करते हेल्थकेअरमध्ये. सो अमेरिकेत भरपूर ऑपॉर्च्युनिटी असतात ॲक्च्युली. तुमच्याकडे जर H four E A D असेल, माझा H four E A D visa आहे, त्या विजावरती तुम्ही टीचिंगचा, बँकेत जॉब करू शकतात वगैरे, म्हणजे भरपूर ऑप्शन्स असतात. जसं की एच वनवरती तुम्ही फक्त एकच जॉब करू शकतात, मल्टिपल जॉब्स नाही करू शकत. पण माझ्याकडे जो विजा आहे त्या विजावरती मी एका टायमाला दोन जॉब पण करू शकते. म्हणजे जसं सॅटर्डे संडे सुट्टी असते ना, तर मी अजून एक जॉब पण करू शकते त्या सॅटर्डे संडेमध्ये. सो हे एक ऑपॉर्च्युनिटी असते एच फोर ई डीवरती.
आता मी करते लंच. हे बघा, डाळ भात आणला आहे, कारण की जिम करते, एवढे एक्सरसाइज तर डाळ भातच काय. सो आता पटापट मी लंच संपवून घेते. ॲक्च्युली मी इथे पण जेवण करू शकते आणि अजून कॉन्फरन्स रूम आहे, तिथे पण जेवण करू शकते, पण मी तिथे जात नाही, कारण की सगळेजण असतात आणि मी वरतून काम करता करता जेवते. सो मी इथेच बसून जेवते. हे बघा, माझी मेहंदी किती छान दिसते ना. चला, आता भेटते लवकरच जेवण करून. आणि बाय the way, आता होत आहेत एक वाजला आहे आता. सो मी अजून आहे इथे पावणे पाचपर्यंत. सो आता एक वाजला म्हणून मी लंच करते. झोपायला लागली मला. आता वाजलेत सव्वा तीन आणि आता मी कॉफी पी आणली, कारण की मला खूप झोप येत होती. आज सोमवार आहे ना, तर खूप झोप येते बाबा. सोमवारी थोडा हार्ड होतो दिवस दुपारी, कारण की शनिवार रविवार खूप फन केलेलं असतं, रात्री लेट झोपतो, त्यामुळे काल पण रात्री व्यवस्थित झोप नाही झाली आणि सकाळी उठून इथे आलो तर मला खूप झोप येते. तशी सव्वा तीन वाजले, अजून मला निघायला टाईम आहे.
फायनली मी निघाली आता ऑफिसवरून. थोडासा टायर्ड वाटत असेल फेस, सकाळपासून आहे तर बाहेर. आणि आता मी पोहोचेलच लवकर घरी. पण आता पहिले मला कियान रियानला पिकअप करायचं आहे आणि आता वाजताय पाच, पूर्ण पाच नाही वाजले, आताशी पावणे पाच वाजले. मी पावणे पाच वाजता निघाली. सो फायनली आजचा दिवस संपला, <laughs> म्हणजे ऑफिसमधला. अजून घरी तर बरंच बाकी आहे, जेवण बनव, हे कर, ते कर. पण आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओ थ्रू थोडासा व्हिडिओ मोठा बनवते, कारण की समजायला पाहिजे की मी काय करते ॲक्च्युली. फक्त रीलच नाही बनवत, खूप कामं करते वीकडेजमध्ये. मग सॅटर्डे संडे एन्जॉय करते, रील वगैरे बघतात ते. आणि मला व्हिडिओ बनवायलाच टाईम नव्हता मिळत, कारण की असं स्केड्यूल असतं ना, त्यामुळे असं वाटतं कधी मोबाईल बघू. पण आज मी ठरवलं, चला आपण जसं जसं जे जे करतो तसं तसा व्हिडिओ करत जाऊ, कारण की मी यूट्यूबसाठी खूप मेहनत घेतली ना, अचानक मला ते बंद नाही करायचं आहे पूर्ण. सो तुम्ही व्हिडिओ बघत असणार तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर गरमी बाबा, गाडीत तर उकळायला होतंय. तिथे ए सीमध्ये बसलेली, बाहेर आल्यानंतर कळलं की किती गरम आहे आणि गाडीत तर खूप जास्त आहे. आणि मी जरा घाबरते ना, म्हणून मी पहिले गाडीत बसते, दरवाजा बंद करते आणि थोडीशी काच खाली करते, कारण की भीती वाटते मागून कोणी आलं.
It is a recipe for disaster, and this call illustrates property at the end of a divorce proceeding.
कारण की ऑफिसच्या पार्किंग लॉटमध्ये काही जास्त गर्दी नसते, त्यामुळे स्वतःची सेफ्टीचा विचार तर केलाच पाहिजे ना.
It is a recipe for disaster, and this call illustrates exactly what occurs.
so आता मी निघते. आता मला कियान रियानचा G P एसमध्ये address टाकते, मला पोचायला लागेल आता बराच वेळ,
In a divorce proceeding, you want to make sure you have.
पण पोच तीस मिनटं लागतील मला, तीस पस्तीस मिनटं तिथे पोचायला. सो आता आपण लवकरच भेटू थोड्या वेळात. मी आता गाडीकडे कॉन्सन्ट्रेट करते, कारण की मी गाडी चालवताना फोन नाही बघू शकत.
आता मी ऑलमोस्ट स्कूलच्या जवळच पोचते, सिग्नलवरच आहे.
फायनली आता मी स्कूल जवळ पोचली. कियान रियानला घेते, सकाळी सोडलेलं, आता घ्यायचा टाइम. गाडी काय व्यवस्थित पार्किंग नाही केली मी, पण ठीक आहे, जाते मी आता घ्यायला पहिले.
गाडी अशी पार्क केली चुकीची. तर कियान रियान आले ना की व्हिडिओज बनवताना यांना संध्याकाळी आता काय काय करत ते दाखवायचा प्रयत्न करेल. झालं पॉसिबल तर व्हिडिओ करेल. मी निघालो यांना घेऊन. सकाळी आलेले यांना मी आठ वाजता ड्रॉप केलेलं म्हणजे, आणि संध्याकाळी साडेपाचला घ्यायला आले. ए wait wait for me. So आज रियानच्या वर्गात कोणाचा तरी बर्थडे होता, तर भरपूर चॉकलेट्स भेटले है ना रियान?
Yeah. You got chocolate.
Yes. हा,
I got nurse.
दोघांना ग्लासेस आहे. रियान नीट लावत नाही, रियान गळ्यातच ठेवतो.
I got nurse.
Hey, be careful, car is coming, go straight. चला आता यांना बसवते कार seat मध्ये.
Where's red car?
आणि भांडण करायचं नाही हा, अजिबात भांडण नाही करायची कारमध्ये बसून. बस. कार सीट शिवाय खाली यायचं नाही, उघडायचं नाही. कार सीट खूप इम्पॉर्टंट आहे इथे मुलांसाठी.
Goodbye.
ना गाडीत बसल्या बसल्या भांडणं करतील, दोघं चॉकलेट साठी भांडतायत. भांडायचं नाही, ओके? नाही सांगितलं तरी भांडण भांडणारच, भांडण नाही करणार असं होणार कसं पॉसिबल? आता निघतो आम्ही नाही अजिबात. बोल नाही भांडणार, no fight, okay? Good job करायचा, निघायचं. Let's go to home. Good job. चला भेटू परत पंधरा मिनिटांनी.
Look for me.
Okay. आणि काय खाल्लं स्कूलमध्ये?
Potato patty.
Potato patty, wow, so yum. Kiyan रियानचं स्कूलमध्येच असतं लंच, स्नॅक, ब्रेकफास्ट सगळं. आता मी सिग्नलवर आहे, अजून मला अकरा मिनिटं आहे पोचायला.
Meal.
आणि मी फाईव्ह फोर्टी सेव्हनला घरात पोचली. इथे टाइम आहे बघा फाईव्ह फोर्टी सेव्हन. आल्या वाटतं. तीन तीन सायकली दिसत आहेत घराच्या बाहेर. हा बाबा, फायनली पोचली. पावणे पाचला निघाली होती ना, सहा वाजता, पावणे सहाला पोचली, म्हणजे एट फाय फोर्टी सेव्हनला पोचली. आज जरा बरी पोचली कारण की ट्रॅफिक खूप कमी होती आज, म्हणजे खूप जास्त गर्दी नव्हती. पण रोड नो उद्या काय असेल सीन. सो असा माझा रोजचा प्रवास असतो एवढा लांब, आणि हा टास्क असतो यांना घ्यायचा यायचा. पण यांना आता घ्यायला जायला मला फक्त एवढाच आठवडा आहे. हा फ्रायडे त्यांचा शेवटचा आहे, मग ते जातील. प्रॉपर स्कूल चालू होते बारा ऑगस्टपासून, मग तेव्हा ते अमायराच्या स्कूलमध्येच जाणार. सो ते जाणार किंडर गार्डनला. किंडर गार्डन म्हणजे जर इंडियानुसार जर बघितलं तर मोठी बालवाडी, कारण की पुढच्या वर्षी फर्स्ट ग्रेडला जातील ना, आणि आता किंडर गार्डनला आहे म्हणजे मोठी बालवाडी.
Here go, here go, here go.
चला उतरा आगाव पोरं. <laughs> काही त्रास नाही दिला आज जास्त. मस्त घरी आली आता आणि गरम गरम चहा रेडी होतोय. हर्षल चहाचा दाखवत नाही व्हिडिओमध्ये, <laughs> पण रोज माझ्यासाठी आयता चहा रेडी असतो, हे प्राऊडपणे सांगेल मी. एवढी पलटण एवढी पलटण ऑलरेडी घरात आहे. सुट्ट्या आहेत ना मुलांना. कोण म्हणतं अमेरिकेत एकमेकांच्या घरी नाही जात? सगळे मुलं एकमेकांच्या घरी असतात प्ले डेट करायला. सो आता मला फ्रेश व्हायचं आणि हे सगळं इथेच. आता मी यांना हकलते बाहेर बेडरूमच्या <laughs> आणि मग फ्रेश होते. सो मी सकाळपासून कंटिन्यू व्हिडिओ पण करते आणि जी माझी कामं आहेत ती पण करते. सो व्हिडिओ तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कुठून बघताय ते नक्की कॉमेंट करून सांगा. आता मी पहिलं माझे केस बांधते आणि फ्रेश होते. बाथरूम आणि माझं क्लोजेट ते एकाच लाईनमध्ये सगळं असं सरळ असं सरळ एकदम लाईनमध्ये. सो आता फ्रेश होते. सो आता मी एकदम छान अशी मस्त दिसत असेल आणि आता एकदम होमलेस होईल मी. एकदम मला ओळखू नाही शकणार की हीच होती व्हिडिओमध्ये पूर्ण दिवसापासून, कारण की मी घरात एकदम घाणेरडा उतरत राहते. घाणेरडा म्हणजे की एवढं काही टेन्शन नसतं, आपण घरातच आहे ह्या मूडमध्ये. माझं क्लोजेट आहे इथे आणि हे सगळे माझे कपडे आहेत. आणि इथे मी आता अमायराचे कपडे फक्त दोन दिवसापूर्वी आणलेत लावायला. हे सगळं माझं कपाट आहे, म्हणून माझे कपडे जास्त रिपीट होण्या न व्हायचं कारण हे की माझ्याकडे खूप कपडे आहेत. <laughs> हर्षलने मस्त आता फ्रेश झाली मी. हर्षलने चहा ठेवला आहे. हर्षलच्या हातचा चहा ठेवला पिल्याशिवाय ॲक्च्युली मला संध्याकाळचं पुढचं काही सुचत नाही, त्यामुळे आता मस्त गरम गरम चहा पिते. रोज माझा नवरा चहा ठेवतो माझ्यासाठी.
आता मी जेवण बनवायला सुरुवात करते. मसाला बनवते. लगेच आल्या आल्या पटकन चहा पिऊन कांदा वगैरे भाजून घेतला, कारण की मुलं वाट बघत असतात आम्हाला पार्कला कधी नेणार. तर हे सगळं आवरून मी आणि हर्षल त्या दो तिघांना घेऊन पार्कला जातो. एकदम मस्त हिरवा मसाला झाला आहे. कांदा, खोबरं, ग्रीन चिली आणि कोथिंबीर मिक्स करून असा मसाला बनवला आणि अद्रक लसूण पण.
माझा ॲक्च्युली आता गणपतीला फक्त थोडेच दिवस राहिले ना, तर गणपतीच्या डेकोरेशनचं पण काय आयडिया, इंस्टाग्रामवर चेक कर, डेकोरेशन चेक कर, याच्या याला मेसेज कर, त्याला मेसेज कर, किती घेणार डेकोरेशनचे वगैरे, ते सगळं पण डोक्यात चालू आहे माहिती. मी खूप एक्सायटेड आहे गणपती बसणार आहे तर. आणि मोस्टली मी ट्राय करणार आहे गणपतीला नऊवारी साडी घालायचं. सो आमचे गणपतीचे व्लॉग्स तर नक्की बघणार, कारण की मी खूप मी सुट्ट्या आता आजच आजच मी ईमेल टाकला सुट्टीचा, दोन्ही दिवस मी सुट्टी घेतली. नॉट फक्त माझ्या घरी गणपती, आमच्या कम्युनिटीमध्ये जेवढे मराठी आपले लोक आहेत त्या सगळ्यांच्या घरी गणपती. कोणाच्या घरी दहा दिवसाचा, कोणाच्या घरी दीड दिवसाचा, कोणाच्या घरी अडीच दिवसाचा, असं सगळ्यांच्या घरी गणपती. आणि डबल डबल इन्व्हिटेशन आले. सो माझ्या घरी ज्या दिवशी गणपती त्या दिवशी मी एका फ्रेंडला फक्त हो बोलली मी येते म्हणून, बाकीच्यांच्या घरी तर जमणार नाही जायला. पण माझा गणपती एकदा विसर्जन झाला की मग मी त्यांच्या घरी, ज्यांच्या घरी दहा दिवसाचा आहे, सात दिवसाचा, त्यांच्या घरी जाऊ शकते. मग तेव्हा जाईल. तेव्हा तर मी सगळे व्लॉग्स बनवेल, तुम्हाला पण दाखवेलच की आम्ही काय काय मज्जा केली गणपतीला. पण आता जस्ट ती एक्साइटमेंट सुरू झाली ना म्हणून सांगितलं. हे भाजीचा मसाला रेडी आहे आपलं रोटीमॅटिक, त्याच्यामध्ये चपाती किंवा भाकरी जे खायचे ते लावलं जाईल. आणि राईस कुकर इथे साईडला आहे. <clears throat> राईस याच्यात लावला जाईल. सो असं माझं म्हणजे मला काही नाही करायचं, याच्यात रोट चपात्या होतील, ह्याच्यात राईस बनत राहील. मला भाजी बनवायची आता, त्यामुळे मला रोटीमॅटिक खूप युजफुल वाटतं माझ्यासाठी, कारण की जे वर्क करत असते ना, ज्यांना चपाती बनवायला टाईम नाही मिळत आहे का काय वगैरे, टायर्ड वाटत असेल, त्यांच्यासाठी तर बेस्ट ऑप्शन आहे रोटीमॅटिक. मला हा वेळ मिळतोय चपाती बनवायला तर मग नाही सजेस्ट करणार मी रोटीमॅटिक. ते फक्त एक इमर्जन्सी, ज्यांना खूप टायर्ड वाटते, खूप वर्कलोड आहे, तर ते यूज करू शकतात रोटीमॅटिक, बेस्ट आहे मग त्यांच्यासाठी. पण तुम्हाला जर मिळतोय टाईम तर मग आपल्या हाताचीच रोटी जिंदाबाद. <laughs> ती जी चव आहे ना हाताचे चपात्या बनवणार, ती तर नाही मिळणार रोटीमॅटिकमध्ये. म्हणून म्हटलं माझ्या तोंडावरती सनलाईट येते ना, म्हणजे विंडोज विंडो आहेत ना सगळ्या, तर खूप उजेड येत असतो घरामध्ये सगळं, म्हणजे सूर्यप्रकाश घरात अक्षरशः असतो. सो आता झालंय माझं लंच रेडी. इथे भाकरी बनवायला ठेवली मी, ज्वारीची भाकरी. सो आता भाकरी आली का डायरेक्ट जेवायला बसेल, कारण की मला लागली आहे खतरनाक भूक. साडेसात अजून वाजले पण नाही आणि डिनर करायला बसते. चाललोय पार्कला. आता जेवण झालं, डिनर झालं, आता चाललं पार्कला. सगळं घर बीर सगळं क्लीन झालंय मस्त आवरून आता चाललं. आणि ऑफकोर्स अमायराने हेल्प केली सगळं आवरायला मला, मी एकटीने नाही केलंय, दोघींनी मिळून केलंय. मस्त आठ वाजलं, पावणे आठ वाजले, पण बघणार किती उजेड आहे अजून पण, कारण की उन्हाळा चाललोय, उन्हाळ्याचा दिवस मोठा असतो अमेरिकेत. चला रे लवकर लवकर. टीचरने मारलं सांगतायत, बरं झालं मारलं.
सो आम्ही कारमधून जातो आणि अमायरा तिची बाईक घेऊन येते. ही तिची नवीन बाईक आहे, त्यामुळे ते एकदम एक्सायटेड असते, आमच्या मागून येते आणि आम्ही सोबतच राहतो म्हणजे मागे पुढे. ही आहे अमायराची स्कूल आणि ह्याच स्कूलला आता कियान आणि रियान पण येणार आहे ऑगस्टपासून. सो ह्याच पार्कला आम्ही सगळे भेटत असतो, मैत्रिणी आणि सगळे मुलं इथे खेळायला येत असतात संध्याकाळचं. पूर्ण कम्युनिटीचे मुलं इथे असतात खेळायला. हे स्कूल आहे ॲक्च्युली, स्कूलच्या पार्कमध्ये. आणि ही स्कूल एलिमेंटरी स्कूल आहे आणि ही स्कूल किंडरगार्टनपासून ते पाचवीच्या पर्यंत असते.
सो खूप साऱ्या गप्पा केल्या मैत्रिणींसोबत, मस्त वॉक वगैरे केलं आणि आता मी घरी पोहोचली होती. सो फायनली आता मी घरी आली, वाजले नऊ. आता व्हिडिओ इथे सेंड करते. आपण भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि व्हिडिओ कुठून बघितला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि व्हिडिओ दिवसभराचा बघितला असेल तर एक लाईक नक्की करा. Bye bye.